गुड मॉर्निंग सर्वांना. पुन्हा एकदा आज एका संवेदनशील विषयाच्या अनुषंगाने आपण चर्चा करणार आहोत. महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये हुंडाबळीची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे आणि वैष्णवी हगवणे पुणे येथील प्रकरणामुळे संपूर्ण महाराष्ट्र हुंडाबळीच्या घटनेमुळे प्रचंड ढवळून निघालेला आहे. प्राथमिक दर्शनी असे वाटत असले तरी वैष्णवी हगवणे यांनी त्या सासू सासरे आणि त्यांच्या कुटुंबियाच्या सासरच्या कुटुंबियाच्या छळामुळे आत्महत्या केली अशा प्रकारचा बनावट सुरुवातीला प्रथमदर्शनी दिसत असलं तरी प्रत्यक्षात हे तसं नाही. पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये वैष्णवीला अतिशय अमानवीय पद्धतीने मारहाण केलेली असल्यामुळे तिचा मृत्यू झाला आहे अशा प्रकारचा अहवाल पुढे येऊ शकतो. त्यामुळे सासरच्या मंडळीकडून जे मानसिक वैष्णवीचं शोषण झालेलं आहे, जे शारीरिक शोषण त्या ठिकाणी झालेलं आहे आणि तिला ज्या पद्धतीने टॉर्चर करण्यात आले आहे त्याच्या आधारे अमानुषपणे छळ करून तिची हत्या करण्यात आलेली आहे. आता ही महाराष्ट्रासाठी हुंडाबळीची घटना ही नवीन आहे. त्याचं कारण असं आहे की सातत्याने सामाजिक ज्या अनिष्ट प्रथा परंपरा आहेत त्याच्यामध्ये मुलींच्याकडून मुलीचं लग्न होताना मुलाच्या कुटुंबियांना त्या ठिकाणी हुंडा देण्याची प्र प्रथा ही प्रत्येक समाजामध्ये, प्रत्येक धर्मामध्ये महाराष्ट्र राज्यासह देशभरामध्ये आहे. परंतु ही प्रथा नष्ट करण्यासाठी आपणास पुढाकार घेणे हे गरजेचं आहे. ही नष्ट ही प्रथा तशीच कायम राहण्याची काही कारणं आहेत, त्या कारणांकडे आपण लक्ष देऊया. त्याच्यामध्ये पहिली गोष्ट अशी आहे की मुलींच्या बाबतीत सुरुवातीपासूनच मुलगी म्हणजे परक्याचं धन आहे आणि त्यामुळं मुलींना जास्त शिक्षण देऊ नये, मुलींना विश विशिष्ट कमी वयामध्ये तिचं लग्न केलं पाहिजे अशा प्रकारची जे धारणा समाज मनामध्ये निर्माण झालेली आहे आणि मुलीच्या बापाच्या, मुलीच्या आईवडिलांच्या मनामध्ये निर्माण झालेली असते, ती आपण दूर केली पाहिजे. कारण आज आपण पाहतो की दहावी असू द्या, बारावी असू द्या, engineering, M B B S आणि इतर प्रकारच्या व्यावसायिक अभ्यासक्रमामध्ये मुली या क्रमांक एकवरती आहेत, मेरिटवरती आहेत. परंतु मेरिटमध्ये असलेल्या मुलीलासुद्धा विशिष्ट वयामध्ये तिचं लग्न लावून दिलं जातं. चांगल्या प्रकारचा हुंड्या स्वरूपात पैसा दिला जातो, दागदागिने दिले जात जातात, या सगळ्या वस्तू सोन्याचे नाण्याचे वस्तू त्या ठिकाणी दिले जातात. म्हणजे याचा अर्थ तिच्यावरती ती शिकून पुढे नोकरी करेल, ती शिकून पुढे व्यवसाय करेल आणि ती शिकून पुढे स्वतःच्या पायावर उभं टाकेल अशा प्रकारचा विश्वास त्या मुलीच्या बापांना नसतो, मुलीच्या पालकांना नसतो. तर ही अतिशय दुर्दैवाची बाब आहे आणि त्यामुळे मुलीच्या बापांना मी मुद्दामहून सांगू इच्छितो, मुलीच्या पालकांना, मग आई असेल पालन करणारी किंवा इतर काका असतील, मामा असतील, यांना या ठिकाणी एक गोष्ट मी सांगू इच्छितो की तुम्ही मुलीवरती विश्वास करायला शिका, तिला स्वातंत्र्य द्या, तिला शिक्षणाचं स्वातंत्र्य द्या, तिला व्यवसायाचं स्वातंत्र्य द्या, तिला नोकरीचं स्वातंत्र्य द्या. तिला जर तुम्ही स्वातंत्र्य दिलं नाहीत तर नवऱ्याच्या घरी किंवा सासरच्या घरी तुम्ही तिचं स्वातंत्र्य इथंच माहेरी दाबून ठेवले असल्यामुळे सासरी तिला स्वातंत्र्य कोणी देणार नाही. आणि म्हणून अगोदरपासूनच तिला स्वातंत्र्याची जर सवय आपण लावली तर निश्चितपणे त्या सासरच्या मंडळींनासुद्धा माहिती होतं की मुली नोकरी करते, मुलगी व्यवसाय करते, शिकलेली मुलगी आहे, ती स्वतःच्या पायावर उभा आहे, ती काहीतरी अर्थार्जन करते, चार पैसे ती कमवते, अशा प्रकारची मानसिकता सासरच्या मंडळीचीसुद्धा तयार होऊ शकते. जनरली भारतीय समाजव्यवस्थेमध्ये काय चुका होत चाललेल्या आहेत की मुलगी शिकून देखील, क्वालिफाईड असून देखील तिला नोकरी करू करू दिलं जात नाही. एकतर माहेरचे मंडळीसुद्धा हे म्हणतात की त्या ठिकाणी नोकरी करायची नाही. सासरचे चूक आहेत असं म्हणता येणार नाही, माहेरच्याकडून सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी चुका होतात. आणि म्हणून मुलीवरती जर विश्वास आपण जर नाही केलं तर निश्चितपणे सासरचे सुद्धा विश्वास करू शकत नाही. जेव्हा मुलगी स्वतःहून नोकरी करायला लागेल, स्वतःहून व्यवसाय करायला लागेल, कुठल्याही प्रकारचा अगदी साधा साधा व्यवसायसुद्धा असेल, कमी शिकलेल्या, दहावी शिकलेल्या, न शिकलेल्या मुलीसुद्धा आज व्यवसायामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये काम करत आहेत. आपण दिल्लीसारख्या ठिकाणी पाहतो की ते वडापाव गर्ल किती फेमस झालेली आहे. अशा कितीतरी चायचं दुकान टाकूनसुद्धा मुली व्यवसाय करत आहेत. आणि म्हणून व्यवसायाला कमी लेखण्याचं कारण नाही. जोपर्यंत मुलगी शिकणार नाही, कुठलंही शिक्षणच असेल, शिक्षण तर देणं हे प्राथमिक गरज आहे, व्यवसायामध्ये सुद्धा स्वतः स्वतःच्या पायावरती उभी टाकली पाहिजे. आणि ती जर स्वतःच्या पायावर उभी टाकली तर तिला परपुरुषावर, म्हणजे याचा अर्थ सुरुवातीला वडिलांच्या वडिलांच्या उत्पन्नावर अवलंबून राहण्याची गरज पडणार नाही. काही विशिष्ट वयापर्यंत ती वडिलांच्या उत्पन्नावर अवलंबून राहील आणि त्याच्यानंतर जेव्हा सासरी जाईल त्या ठिकाणी त्या पुरुषावर म्हणजे नवरा मुलगा जो आहे त्याच्यावरती डिपेंड राहण्याची गरज पडणार नाही, सासरेबुवावर डिपेंड राहण्याची गरज पडणार नाही. म्हणजे पुरुषावर डिपेंड राहण्याची जी काही सामाजिक प्रथा, अनिष्ट प्रथा आमच्या समाजव्यवस्थामध्ये आहे ती नष्ट झाली पाहिजे. आणि ती जर नष्ट होऊ शकली नाही तर अशाच प्रकारचे हुंडाबळीचे प्रकरणं या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये आणि संपूर्ण समाजव्यवस्थेमध्ये आपल्याला या ठिकाणी दिसून येतील. आणि त्यामुळं प्रत्येक मु मुलीच्या बापानं, प्रत्येक मुलीच्या पालकानं एक संकल्प केला पाहिजे की माझ्या मुलीला चांगलं शिक्षण दिलं पाहिजे आणि याच्या पुढे जाऊन माझी मुलगी नोकरी जर मिळाली असेल तर नोकरी करेल, अशा प्रकारचा ठाम विश्वास जेव्हा लग्न जुळवता त्यावेळी तुम्ही त्या सासरच्या मंडळीसमोर तो ठेवला पाहिजे, ती आट तुम्ही ठेवली पाहिजे. याच्याशिवाय ती व्यवसाय करत असेल तर व्यवसायाचं तिला स्वातंत्र्य द्या. आणि जेव्हा ती दरमहा दहा हजारपासून ते लाखो रुपयापासून कमवायला लागेल तर त्यावेळी आर्थिकदृष्ट्या प्रत्येक वस्तूसाठी तिला ज्या वस्तू हव्या आहेत केवळ सौंदर्य प्रसाधनच नव्हे, तिच्या ज्या काही प्राथमिक गरजा आहेत, तिच्या ज्या काही वस्तू आहे आहेत त्या खरेदी करण्यासाठी सासरच्या मंडळीवर किंवा माहेरच्या मंडळीवर, इतर जे काही पुरुष मंडळी आहे कुटुंबातली त्याच्यावरती डिपेंड राहता कामा नये. ज्या दिवशी ती सामाजिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या स्वतःच्या पायावर उभं टाकेल, स्वावलंबी होईल, त्या दिवशी जर समजा संसार सुरू झाल्यानंतर तिला जर काही वाटलं असेल, काही त्रास असेल सासरच्या मंडळीकडून, त्या नवरोबाकडून काही त्रास असेल किंवा इतर घरातील सदस्याकडून जर त्रास असेल, तिला जर त्या ठिकाणी राहण्याची इच्छा नसेल, तिला डिवोर्स घ्यायचा असेल, तिला माहेरी राहायचं असेल किंवा माहेरी आणि सासरी न राहता तिला इंडिपेंडेंट राहायचं असेल, तर तिचं अर्थार्जन इतरावर अवलंबून राहता कामा नये. ती स्वतः कमवते असेल तर निश्चितपणे त्या ठिकाणी ती कुठल्याही प्रकारच्या आत्महत्येला बळी पडणार नाही, कुठल्याही प्रकारच्या हत्येला ती बळी पड पडणार नाही. म्हणजे तिचं स्वतःचं संरक्षण ती स्वतः करेल आणि काही मुलं बाळं असेल तर त्या मुलं बाळांना सांभाळण्याची सुद्धा कुवत तिच्यामध्ये असेल. आणि म्हणून समाजातील प्रत्येक मुलीच्या बापाने, प्रत्येक मुलीच्या पालकाने या ठिकाणी एक गोष्ट संकल्प केला पाहिजे की माझी मुलगी हे निश्चितपणे स्वावलंबी बनली पाहिजे. जर आपण हा संकल्प केला तर येत्या दहा ते वीस वर्षामध्ये निश्चितच महाराष्ट्रामध्येच नव्हे तर देशभरामध्ये हुंडाबळीचे प्रमाण हे कमी होतील असं मला या ठिकाणी वाटतं.